खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
ज्यांना काँग्रेसनी सत्ता पदे दिली ती काँग्रेसचे नेते पक्ष सोडून गेले. हर्षवर्धन पाटील या माजी मंत्री महोदयापासून ते दोन वेळा मुख्यमंत्रीपदी संधी मिळालेल्या अशोकराव चव्हाण यांच्यापर्यंत ही यादी मोठी आहे. ज्या वसंतराव दादा पाटील यांनी राजीव गांधी यांना साथ दिली त्या दादांच्या नातवाला विशाल पाटील यांना पदे राहिली पण तिकीटसुद्धा मिळणार नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी भाजपाचे नेते चंद्रकांत दादांनी विशालदादा पाटील यांना भाजपामध्ये येण्याची ऑफर दिलेली, मात्र त्यांनी स्पष्टपणे नकार दिला होता. काही दिवसांपूर्वी जयश्रीताई मदनभाऊ पाटील यांची उपमुख्यमंत्री भेट झाली. अनेक बातम्या आल्या तरी वहिनी साहेब काँग्रेसमध्ये तटस्थ राहिल्या. वसंतराव दादा पाटील यांचा विचार पैशाने निर्माण झालेला नाही आणि पैसा नाही म्हणून तो संपणार नाही असे विधान विशालदादा पाटील यांनी केलेले. बदलत्या राजकीय परिस्थितीत पक्षात अन्याय झाला म्हणून भाजपामध्ये जाणारे अनेक नेते आहेत. काँग्रेसमधून तर गेल्या महिन्यात माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण ते भाजपाच्या विकासाच्या विचारांची अंमलबजावणी करण्यासाठी गेलेत. अशा परिस्थितीत दादांचे नातू म्हणतात, आम्ही थांबू पण कुठे जाणार नाही. हे सगळं कुठून येतं अशी कार्यकर्त्यात चर्चा आहे. आता एकच कार्यकर्त्यांना आस लागली आहे ती म्हणजे तिकीट मिळून दादांना खासदार पाहण्याची.
पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपमध्ये जावा, असं करा, तसं करा. आमची तयारी आहे थांबायची, कष्ट करायची तयारी आहे. ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला, त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार, तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार, ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.
Bureau report, seven star news.